दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सातपूर येथील श्रमिक नगरमधील माळी कॉलनी व ITI कॉलनीमधून वाहत जाणाऱ्या पावसाळी नैसर्गिक नाल्यामधून जाणारी सांडपाण्याची ड्रेनेज लाईन फुटल्याने सर्वत्र दुर्गंध पसरलाय. यामुळे नागरिकांना त्रासाला सामोरे जावे लागते. दरम्यान ड्रेनेज लाईन फुटल्यामुळे सदर दुर्गंधीयुक्त दूषित पाणी नैसर्गिक नाल्यात मिसळत आहे. यामुळे उघड्यावर वाहणाऱ्या या दूषित पाण्याचा परिसरात दुर्गंध पसार होत आहे. तसेच संबंधित नाल्यात कचऱ्याचे साम्राज्य असल्याचे देखील उघडकीस आले. सदरची पाईपलाईन 8 दिवसापासून फुटलेली असून महानगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी याकडे दुर्लक्ष करत असून श्रमिक नगर भागातच सातमाऊली चौक येथून राधाकृष्ण नगर रेणुका माता मंदिरकडे जाणाऱ्या रस्त्यावर मधोमध पावसाळी गटार योजनेच्या चेंबर्सचे गेल्या 8 दिवसापासून झाकण तुटले असून वाहन चालक व पायी जाणाऱ्या नागरिकांसाठी धोकादायक ठरत आहे. मनपाच्या ड्रेनेज व आरोग्य विभागाने ड्रेनेज लाईन दुरुस्त करून सांडपाण्याचे नियोजन करावे व नागरिकांना इतर मूलभूत समस्यांपासून मुक्त करावे अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकारामुळे महानगरपालिकेचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर आलाय. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.